टेन्शन फ्री आयुष्य जगायचं आहे का? अर्थातच कोणाला टेन्शन फ्री आयुष्य जगायला आवडणार नाही. प्रत्येकाला जीवनामध्ये आनंदी आणि सकारात्मक जीवन जगण्याची इच्छा असते. आयुष्यामध्ये काही प्रसंग हे असे घडतात जे आपल्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरतात आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल देखील घडवून आणतात. आज आपण या व्हिडिओमार्फत अशा काही गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत, असे काही सात महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. शेवटचा मुद्दा तर नक्कीच तुमच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. जर तुमच्या आयुष्यात देखील निश्चितच पॉझिटिव्ह बदल घडून येतील याची मी खात्री देते. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की कदाचित मला ही गोष्ट अगोदरच माहीत झाली असती तर आयुष्यात आपण बऱ्याच वेळा अशा काही चुका करून बसतो की ज्यामुळे आपला आत्मविश्वास आणि मान सन्मान या दोन्ही गोष्टी आपण गमावून बसतो. आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा काही गोष्टी घडल्या असतील तर तुम्ही त्या लक्षात ठेवायला पाहिजेत. या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये निश्चितच पॉझिटिव्ह बदल घडवून आणतात. नंबर एक, तुम्ही कधीही इतकं साधं सरळ राहू नका की कोणीही येईल आणि तुमचा फायदा घेऊन जाईल. आजकाल आपलं साधं सरळ राहणं म्हणजे आपला मूर्खपणा ठरू शकतो. कोणी तुमचा फायदा घेत असेल तर तुम्ही वेळीच सावध व्हायला हवं आणि त्या व्यक्तीला त्याची जागा दाखवून द्यायला हवी. तेही जमत नसेल तर किमान आपण दुसऱ्याच्या चालीत तर अडकणार नाही ना, इतकं तर आपल्याला स्वतःला सुरक्षित ठेवता यायला हवं. समोरच्या व्यक्तीशी प्रतिकार करण्याची ताकद जरी आपल्यात नसेल तरीही आपल्या अंगावर कोणी येत असेल तर तो आघात रोखण्याची ताकद आपल्यात नक्कीच असायला पाहिजे. भेकड माणसाला कोणीही धाका ठेवू शकतो, परंतु धीट आणि खंबीर माणसाला बोलण्याआधी लोक हजार वेळा विचार करतात, हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर दोन, इतके सुद्धा गोड बोलू नका की लोकांना वाटेल तुम्ही ज्यांची चापलूसी करताय समोरच्या व्यक्तीसमोर तेवढेच तुम्हाला झुकावे लागते. जेवढी गरज असेल तेवढेच झुका. गरजेपेक्षा जास्त गोड बोलणे आणि गरजेपेक्षा कोणासमोरही जास्त झुकणे आपल्याला दुर्बल निर्बल बनवते. एकदा गुलामी करण्याची सवय लागली ना की त्यातून बाहेर पडणे खूप अवघड होऊन बसते. कारण माणसाला गुलाम बनवलं जाऊ शकतं, परंतु त्याला स्वतंत्र कोणीही करू शकत नाही. स्वतंत्र व्हायचं असेल तर त्यासाठी स्वतःलाच प्रयत्न करावा लागतो, त्यासाठी इतर कोणीही मदत करत नाही. कधीही कोणाच्या मानसिक, शारीरिक आणि इतर कुठल्याही गुलामगिरीमध्ये फसू नका. कपटी लोक गोड बोलून आपल्याला त्यांचे गुलाम बनवतात, म्हणून प्रमाणापेक्षा जास्त गोड कोणाशी बोलू नका आणि प्रमाणापेक्षा जास्त कोणासमोरही झुकू नका.
नंबर तीन, आयुष्याकडून आणि समाजाकडून जास्तीची अपेक्षा ही कधीच करू नका. जवळजवळ दोन्ही बाबतीत आपला अपेक्षांवर पाणी फिरणं ठरलेलं असतं. जीवनात अपेक्षितपणे घटना घडत असतात, अनपेक्षितपणे ज्या घटना घडतात त्यामुळे आयुष्याकडून कुठलीही अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. जे अनाकलनीय आहे या बाबतीत इतर लोकांचे म्हणाल तर एक वेळेस आयुष्याकडून आपण काही अंदाज बांधले तर खरे निघतील, परंतु कुठल्याच व्यक्तीचा काहीही भरोसा देता येत नाही. कोण कधी आपला अपेक्षाभंग करेल, विश्वासघात करेल याची शाश्वती देखील देता येत नाही. या पृथ्वीवर सर्वात घातक आणि अनपेक्षित प्राणी कोणता असेल तर तो म्हणजे माणूस. म्हणून सुखी आणि आनंदी आयुष्य जगायचं एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, अपेक्षा कमी दुःख कमी आणि अपेक्षा जास्त तर दुःखही जास्त, हे नेहमी लक्षात ठेवा. नंबर चार, दान करताना आपली आर्थिक परिस्थिती ढासळणार नाही इतकंच करायला हवं. कारण दान करण्याची दानत तर आपल्याला हवी, पण तेवढी ऐपतही असायला हवी. केवळ आपली प्रतिष्ठा वाढवण्यासाठी दान करू नका. आपल्याकडे काही नसेल तर आपण दान करणार तरी कशाचे? आणि दान करण्यामुळे जर आपली आर्थिक परिस्थिती बिघडणार असेल तर आपल्या कुटुंबाला त्याचा परिणाम भोगावा लागणार असेल तर दान केल्याने आपल्या कुटुंबाला हानी पोहोचणार असेल तर अशा दानाला काहीही किंमत उरत नाही. नंबर पाच, जीवनामध्ये मित्र असेच बनवावे जे जीवनभर आपल्या सोबत असतील, सुखासोबत दुःखासोबत देखील आपली साथ देतील. असे मित्र आपल्याला काही चांगल्या गोष्टी देतील, चांगले मूल्य देतील, ज्यांच्यासोबत राहून आपलाही मान सन्मान वाढेल, आपली किंमतही वाढेल. आयुष्यात अशी चांगली लोकं भेटत असतील तर त्यांना मित्र बनवा, नाहीतर एकटं राहणं कधीही चांगलं. चांगला मित्र आपल्या आयुष्यात एक चांगल्या मार्गदर्शनाची भूमिका पार पाडत असतो. चांगला मित्र आपल्याला दि-, दिशादर्शक असतो. या उलट वाईट मित्र आपले संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. आपला सुखी संसार वाईट मित्रांमुळे उद्ध्वस्त होऊ शकतो. व्यसनी मित्रांच्या सहवासात राहून आपणही व्यसनीच बनू शकतो. जर चोरांच्या सहवासात राहून चोर बनू शकतो तर नक्कीच. नंबर सहा, आपल्या कमतरता कोणाला सांगू नका. तसेच घडून गेलेल्या गोष्टींचा पश्चाताप देखील करू नका. आपली कमतरता आपण सगळ्यांना सांगत बसलो तर त्याचा गैरफायदा घेणारे लोक आपल्याला जास्त भेटतील आणि वेळकाळ बघून नक्कीच घाव घालतील. आपल्या कमजोर बाजू लोकांना सांगून स्वतःचे नुकसान करून घेऊ नका. आपल्या खाजगी आयुष्याबद्दल जेवढी गुप्तता ठेवता येईल तेवढी ठेवावी. घडून गेलेल्या गोष्टींबद्दल बऱ्याच वेळेस आपल्याला पश्चाताप देखील होतो, पण त्या पश्चातापात किती काळ राहायचं आणि आपलं किती नुकसान करून घ्यायचं हे देखील आपलं आपणच ठरवायचं असतं. गेलेल्या वेळेची चिंता करण्यापेक्षा येणाऱ्या वेळेला सावधपणे सामोरे जा.
आणि जपून वागा. चांगल्या गोष्टी शिकायच्या असतील तर आपल्या चुकांमधून शिका किंवा आपल्या चुका समजून घेत येत नसतील तर इतर लोकांच्या चुकांमधून देखील धडे घ्यायला शिका. पश्चाताप करण्याऐवजी झालेल्या चुकांमधून शिकणे हे कधीही चांगले नाही का? पश्चाताप करत बसलात तर फक्त वेळ वाया जाईल आणि झालेल्या चुकांमधून शिकलात तर पुढे जाण्याचा मार्ग हा नक्कीच दिसेल. इतकेच नाही तर आपल्याकडून घडणाऱ्या चुका या सुधारता देखील येतील. नंबर सात, आयुष्यामध्ये तीन गोष्टी घेण्या अगोदर किंवा उचलण्या अगोदर नीट विचार करा आणि नंतर निर्णय घ्या. या तीन गोष्टी म्हणजे कदम, कलम आणि कसम. आपण एखादं काम करण्यासाठी पाऊल उचलत असतो, काहीतरी नवीन करण्याचा विचार करत असतो. अशा वेळेस नीट विचार करावा, कारण एकदा उचललेलं पाऊस पाऊल पुन्हा मागे घेता येत नाही. आपण जर याच्या विरुद्ध वागलो तर लोक आपल्यावर भरोसा करणार नाही. परिणामी समाजामध्ये आपल्याला मान मिळणार नाही. समाजामध्ये आपली इज्जत वाढवायची असेल तर नेहमी जपून पावलं टाका. दुसरी गोष्ट म्हणजे कलम. याचा अर्थ असा आहे की आपले विचार समाजासमोर मांडण्यापूर्वी नीट विचार करायला हवा. आपण लिहिलेली एखादी गोष्ट एखाद्या व्यक्तीचे आयुष्य घडू शकते, तसेच एखाद्याचे आयुष्य बर्बाद देखील करू शकते. लिह लिखण्यापूर्वी इतकी ताकद असते, म्हणून कुठलाही विचार लिहिताना किंवा मांडताना तो विचारपूर्वक मांडावा. तिसरी गोष्ट म्हणजे कसम, शपथ. शपथ घेताना किंवा वचन देताना विचार करायला हवा. आपण एकदा वचनात अडकलो तर पुन्हा सुटका होणे शक्य नाही. वचन पाळता येणार नसेल तर उगीच देऊ नका. प्रत्येक गोष्टीवर शपथ घेणाऱ्या व्यक्तीची किंवा त्याच्या शपथेची काहीही किंमत राहत नाही. एखादी शपथ घेताना, वचन देताना एकनिष्ठ असणारा व्यक्ती असेल तर अशा वेळेस तो त्याने घेतलेल्या शपथेपेक्षा वचनामध्ये अडकन किंवा राहू शकतो. म्हणूनच शपथ घेताना किंवा वचन देताना विचारपूर्वक द्यावे. या तीन गोष्टी विचारपूर्वक केल्या तर भिकारीसुद्धा राजा बनू शकतो, तर राजाचा देखील रंक होईल. म्हणूनच या तिन्ही गोष्टी विचारपूर्वक कराव्यात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन विचारांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.